नमस्कार. आज देशात सर्वत्र होळीची धामधूम पाहायला मिळत आहे. एकीकडे रंगाची उधळण पाहायला मिळत असताना दुसरीकडे अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. देशासह महाराष्ट्रात काही ठिकाणी रविवारी रात्री होळी दहनाच्या वेळी पावसाने हजेरी लावली आहे, तर आजही अनेक भागात पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार ईशान्य भारत, हिमालयीन भाग, बंगाल आणि सिक्कीममध्ये गडगडाटी वादळासह पाऊस सुरू होण्याचा अंदाज असून या भागात सव्वीस मार्चपर्यंत पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. भारतीय हवामान विभागाने म्हणजेच I am डीच्या ताज्या अपडेटमध्ये पुढील चोवीस तासात विविध भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली असून यामधील सव्वीस ते एकोणतीस दरम्यान पश्चिम हिमालय प्रदेशात, वायव्य भारताच्या लगतच्या मैदानी भागात पावसाची आणि वादळी वाऱ्याची शक्यता आहे. अठ्ठावीस आणि एकोणतीस मार्च दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता वर्णण्यात वर्तवण्यात आली असून आज होळीच्या दिवशी देशात अनेक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान पुढील चोवीस तासात महाराष्ट्रात हवामान कोरडे राहील अशी शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवली. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.